नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी उरणमध्ये आहोत आणि उरणमधील हा चिरनेर रोड आहे, त्याच्या बाजूला ही शेतजमीन आहे, तिथे आपण आहोत. तर चिर्ले गावचे जे शेतकरी आहेत त्यांची जांभुळपाडा या हद्दीमध्ये शेतजमीन आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या शेतजमिनीच्या बाबतीत आम्हाला दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे पुनर्वसन आणि मोबदला देण्यात यावा. जर हा आम्हाला मोबदला मिळत नसेल तर आम्ही ओबीसी नेते राजाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आंदोलन करू. खरं म्हणजे मावळ लोकसभा निवडणूक लढवणारे राजाराम पाटील आज देखील प्रचाराच्या धामधुमीमध्ये देखील शेतकऱ्यांच्या सोबत या ठिकाणी आलेला आहेत. मला आश्चर्य वाटतं की आज तेरा तारखेला निवडणूक आहे, आजची तारीख दहा आहे आणि या दहा तारखेला सुद्धा ते शेतकऱ्यांसोबत इथे प्रचार सोडून इथे कसे काय आलेले आहेत हे आपण पाटील साहेबांकडनं जाणून घेऊया. पाटील साहेब, मावळ लोकसभा आपण लढवत आहात, खरं म्हणजे अनेक जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रमुख मुद्दे त्यासाठी देखील ही लोकसभा लढवतात असं आपण वेळोवेळी सांगितलेलं आहे. तेरा तारखेला निवडणूक आहे आणि तरी देखील आज तुम्ही इथे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी उरणमध्ये आलेला आहात. काय प्रकार काय आणि निवडणुकीचा प्रचार बाजूला ठेवून इथे येण्याचं कारण काय?
माझं पहिलं कर्तव्य आहे, मी तेहतीस मावळ या लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार आहे. त्यामध्ये उरण, पनवेल, कर्जत, खालापूर, लोणावळा, पिंपरी चिंचवड आणि मावळ असे सगळे मतदारसंघ आहेत, विधानसभा मतदारसंघ, त्यांचा मी उमेदवार आहे. आता प्रश्न असा आहे की माझं चिन्ह आहे हत्ती आणि नंबर वनचं ते चिन्ह आहे आणि उरणमधून मी उभा आहे. आता हा जो विषय आहे, हा विषय या लोकसभेतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मुद्दा असा आहे की ही जमीन सत्तर वर्षापासून हे परिवार कसतोय, हे आमच्या आई आहेत, हे कसतायत प्रत्यक्ष. पण रायगडमधला, कोकणामधला प्रॉब्लेम काय, जो जमीन कसतो त्याचं सातबाऱ्याला नाव नाही, सातबाऱ्याला तिसऱ्याचंच नाव आहे. आणि मग तहसीलदार किंवा प्रशासक किंवा प्रांत काय करतात, सातबारा बघून पुनर्वसन करतात. हा जो प्रकार स्वातंत्र्यपूर्व काळात बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण लागूंच्या काळात पण होता. जमिनी सावकारांच्या नावाने होत्या, कसत होते आगरी कोळी कराडी कुळ, मग त्यांना न्याय भेटत नव्हता म्हणून कुळ कायदा झाला. त्यानंतर सिडको आल्यानंतर त्यांना न्याय मिळावा म्हणून द दिबा पाटलांनी आंदोलन केलं, सेजमध्ये दत्ता पाटलांनी केलं आणि आज दोन हजार चोवीसमध्ये हे आंदोलन मी करतोय. आणि मला सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे वाटतं की दिल्लीमध्ये खासदारांनी कशासाठी जावं, तर इथे दोन हजार तेराचा कायदा आता लावायचा आहे. तेराचा कायदा हा केंद्रीय कायदा आहे आणि केंद्रीय कायद्याचं उपयोजन हे खासदारांनी करावं असं अपेक्षित आहे. पण मावळच्या खासदारांचा प्रश्न घेत नाही. म्हणजे मावळमध्ये जे आता खासदार आहेत बारणे साहेब आणि काय त्यांचं नाव, संजोग वाघेरे, यांचा काय विषय, हे जमीनदार आहेत, हे करोडपती आणि लाखोपती आहेत, अडीचशे कोटीचे मालक आहेत.
संजोग वाघेरे आता निवडणूक लढवत आहेत.
उलट या जमीनदारांच्या विरुद्ध आमचं आंदोलन आहे आणि त्यांना ही संवेदना आणि करुणा असण्याचा प्रश्नच नाही. तर हे जे आमचे शेतकरी आहेत यांची जमीन अलिबाग कॅरिडॉरमध्ये चाललेली आहे. दोन हजार तेराचा कायदा राबवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सोशल इम्पॅक्ट रिपोर्ट करणं गरजेचं आहे. सोशल इम्पॅक्ट रिपोर्ट म्हणजे काय, आता इथे आंब्याचं झाड आहे, इथे वेगवेगळी झाडं आहेत, आता लोक काय समजतात, भात शेती म्हणजे शेती. शेतीचे प्रकार हे पण आहेत, म्हणजे फळझाडं लावणं, त्याचं उत्पन्न घेणं, गवत कापणं हे शेतीचे प्रकार आणि ही शेतीच आहे. आता काही तहसीलदारांना वाटतं की भात लावणं, वरी लावणं म्हणजे शेती, असं नाही. वरकस जमिनीवर झाडं लावणं, त्याचं संगोपन करणं, भेंडीच्या झाडाचं उत्पादन घेणं ही सुद्धा शेतीचा प्रकार आहे. आणि ही शेती जो कसतोय त्याचं पुनर्वसन व्हावं, कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर. आता या पद्धतीने यांची सातबाऱ्याला नावं नाहीत. सत्तर वर्षात एवढं अज्ञान होतं की सत्तर वर्षात त्यांनी कधीच दावा करायला पाहता. आणि आपल्याला माहिती आहे छप्पन सत्तावन्नला तुमचा सातबारा आहे आणि छप्पन सत्तावन्नच्या सातबाऱ्यानुसार कुळ कायद्याला लागला पाहिजे. पण या अज्ञानामुळे शेतकऱ्यांनी हे काम केलेलं नाही, अर्जच केला नाही. आता मात्र शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी, फोन बंद करा, शेतकऱ्यांनी सगळ्यांना अर्ज केलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना केलेले आहेत, कोकण आयुक्तांना केलेले आहेत आणि प्रांताला पण केलेले आहेत. याच्यामध्ये गोवर्धन राजाराम पाटील, धनाजम धनाजी राजाराम पाटील, भीमाताई कृष्णा पाटील, संतोष कृष्णा पाटील, संजय कृष्णा पाटील, शेखर कृष्णा पाटील हे सहा जण ताबे कब्जे अर्जदार आहेत आणि ह्यांना न्याय भेटावा अशी अपेक्षा.
अर्जदार आहेत,
दोन मुद्दे आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी खरं म्हणजे पहिल्यांदा पंचनामा केला तर हे खातेदार आहेत, जमीन कसणारे लोक आहेत, हे सिद्ध होईल. म्हणजे जमिनीचे मालक पुनर्वसनालाही पात्र आहेत. कायदा असं सांगतो, जो बाधित होतो तो प्रकल्पग्रस्त. ही कॅन्टीन तुटली किंवा आंबा तुटला तर हे बाधित होणार आहेत. सातबाऱ्याचे मालक जमीन कसत नाहीत, हे सत्य.
ते बाधितच होणार नाही.
हां, तर याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की भूसंपादन कायदा दोन हजार तेरा, भारताचं संविधान आर्टिकल नंबर एकवीस असं सांगतं, संदर्भ दिला, हा कायद्याचा त्याला संदर्भ आहे.
ते संदर्भ दिलेले बाबा
यांचं कोर्टामध्ये उच्च न्यायालयात पिटिशन, एक पिटिशन आहे भावाच्या संदर्भात. मग या जमिनीला उरण पनवेलचा भाव म्हणजे सीलिंगमध्ये त्र्याण्णव लाख प्रतिगुंठा द्यावा असा न्यायालयाचा निकाल आपल्याकडे आहे. पण इथले जे प्रांत आहेत, कोणा नाव काय त्यांचं अधिकाऱ्यांचं, नवले साहेब, ते दत्तात्रय नवले तेरा आणि चौदा लाखाचा भाव म्हटला.
नवले साहेब, दत्तात्रय नवले,
तिकडे लोढा त्रेपन्न लाख भाव घेतो कुठे, ठाणे जिल्ह्यात, आणि सीलिंगमध्ये त्र्याण्णव लाखाचा निकाल आहे. तर हे प्रांताधिकारी किंवा नवले साहेब कायदा वाचत नाहीत का, का सरकारचा फायदा करण्यासाठी तेरा लाख भाव देतात? हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर याच्यामध्ये यांनी सत्यप्रतिज्ञा दिलेली आहे सगळ्यांनी की जमीन आम्ही कसतो, चतुर्सीमांच्या मालकांचा पंचनामा आहे, हे जमिनीचे मालक आहेत आणि असं सगळं कायदेशीर कारवाई करून हे अर्ज सगळ्या शासनाला केलेले आहेत. आणि जर तुम्ही आम्हाला न्याय नाही दिलात तर यांच्यासाठी मी नेतृत्व करणार आहे. योगायोग असा आहे की यांच्या वडिलांचं नाव ना राजाराम पाटील आहे, ते वारलेले आहेत.
हो राजाराम.
म्हणजे बिचारे ते जमीन कसून इथून निघून गेले, पण त्यांच्या रूपानं राजाराम पाटील एक गेले वर, पण एक मी राजाराम पाटील आहे आणि त्यांच्यासाठी आंदोलन करतोय. तर सांगायचा मुद्दा आहे की रायगडच्या किती राजाराम पाटलांना ठार केलं न मारलं तरी नवीन राजाराम पाटील उगवतील आणि दिबा पाटलांसारखं आंदोलन करतील. तर याच्यामध्ये दोन प्रश्नाकडे शासनाचं मी लक्ष वेधू इच्छितो.
रायगडमध्ये कसेल त्याची जमीन हे आंदोलन झालं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना जमिनी नव्हत्या त्यांना जमिनी दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यासाठी कायदा केला. दत्ता पाटील, दिबा पाटील यांनी त्यासाठी संघर्ष केला. आणि आज खासदारकीची निवडणूक असून आपल्याला माहीत आहे खासदारांच्या मिनिटाचा आता पैसा किती खर्च होतोय. कोट्यवधी रुपये दोन्ही खासदारांनी लावलेत. पण हे जे शेतकरी आहेत, ही शेतकरीच माझी सर्वात मोठी संपत्ती आहे. जोपर्यंत शेतकरी आहे तोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर राजाराम पाटील जिवंत आहेत.
प्रचार चालू आहे ना, म्हणजे मी बघतोय रॅली वगैरे तुम्ही काढता आणि इकडे मग आता तो वेळ कमी भेटतो ना.
मला सांगा, हे बघा, आंबा जर पिकला तो पिकलाय त्याचा प्रचार करावा लागत नाही.
हा
पिकलेल्या आंब्याचा सुगंध सांगतो की आंबा पिकलेला आहे. चंदनाच्या सुगंधाचा प्रचार करावा लागत नाही. तसं ज्या माणसाच्या अंगात चांगले गुण आहेत त्याचा आपोआप प्रचार होतो. बाकी तुम्ही किती फ्लॅक्स लावला, बारणे साहेबांनी हजारो कोटी रुपये लावले, झेंडे, पताका, लोक सगळे आहेत. दोन्ही उमेदवारांनी शिवसेनेचा A A team B team दोन्ही काम करते. आमच्याकडे असा खोटा प्रचार करायला पैसा नाही. आम्हाला पावडर आणि मेकअप करायची गरजच नाही. आम्ही कष्टकरी शेतकरी आहोत, आम्ही काळेच दिसणार. आणि त्याच्यामुळे आमचा जो शेतकऱ्यांचा गुण आहे तो आंदोलनातून दिसतोय. आणि लोकनेते दिबा पाटलांच्या नावाचं आंदोलन हे इथली साक्ष काय, इथल्या शेतकऱ्यांना आंदोलनच करावं लागतं. आज लोकसभा निवडणूक असताना कुठला खासदार यांच्याकडे यायला तयार आहे का? ज्यांचे प्रश्न नाहीत त्यांना ते सांगतात आम्ही असं करणार, हे केलं, खोटं खोट्याचा प्रचार चालू आहे आणि सत्याचा प्रचार या भूमीमध्ये आहे. तर मला दोन मागण्या सांगायच्या आहेत. त्र्याण्णव लाख प्रतिगुंठा आम्हाला भाव मिळावा, न्यायालयाचा निकाल आहे, तो भाव ह्या शेतकऱ्यांना मिळावा, त्या कष्टकरी महिलांना मिळावा, ही विनंती आहे. आणि ही लोकसभा संपल्यानंतर लगेच आम्ही आंदोलन करणार आहोत. तर रायगडच्या जनतेला माझी विनंती आहे, ठीक आहे मी तुमच्यापर्यंत येऊ शकलो नाही, पण या निमित्ताने रायगडचे प्रश्न समजून घ्या. आणि हे खासदार काय पुन्हा कधी येणार नाहीत, त्यामुळे निवडणूक संपली की दुसऱ्या दिवशी आपलं हेच आहेत. आणि आज निवडणूक परत रस्त्यावर, आता पण आम्ही रस्त्यावर आहोत.
परत रस्त्यावर.
म्हणजे आपलं जे जीवन आहे हे समाजाला समर्पित आहे. आणि मी अभिमानाने सांगतो, दोन हजार पाचला मी शिक्षकाची नोकरी सोडली. शिक्षकाची नोकरी सोडल्यानंतर नोकरीमध्ये मी एवढा सुखी नव्हतो, तो जनतेच्या आंदोलनात आहे. लोकांनी सर्व काही मला दिलेलं आहे. आता माझं सर्वस्व लोकांना द्यायला मी उभा आहे.
बरं, खरं म्हणजे रस्त्यावरचा नेता पाटील साहेबांकडे म्हणून पाहिलं जातं, म्हणजे रस्त्यावरच सतत लोकांच्यासाठी आंदोलन करण्यासाठी या संपूर्ण रायगड म्हणजे रायगडमध्ये राजाराम पाटील तुम्हाला दिसतील. मग तो कस कुठलाही आंदोलन असो रस्त्यावर बसून या ठिकाणी जनतेची बाजू मांडतात. विशेषतः शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते सातत्याने आपला वेळ या ठिकाणी देत असतात. आज खासदारकीची निवडणूक चालू आहे, तिथे प्रचार देखील चालू आहे. मी बघितलं की रॅली वगैरे त्यांच्या या ठिकाणी मावळ म्हणजे पिंपरी चिंचवड या भागामध्ये आहेत आणि तिथे असताना देखील आज त्यांनी सकाळजवळ या ठिकाणी इथल्या उरणमधल्या शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. जे शेतकरी स्वतः त्यांना या संदर्भात विचारणार आहोत आपण की बाबा जमीन नेमकी कुठल्या सर्वे नंबरची आहे, काय वाद आहे, थोडक्यात त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. नाव काय आपलं, जरा समोर या पुढे.
हां, माझं नाव गोवर्धन राजाराम पाटील, मुक्काम चिर्ले.
ओके, बरं, हे जमिनीचा सर्वे नंबर काय आहे आणि नेमका प्रकार काय आहे थोडक्यात सांगा.
हां, आता चालू याच्यामध्ये तीन सर्वे नंबर झाले. आता चालू सर्वे नंबर एकोणसाठ ब असा आहे, मौजे जांभूळपाडा.
जांभूळपाडा. ओके, बरं, इथे हे आता एक घर नंबर तुम्ही दिलेला आहे तीनशे नऊ, काय आहे नेमका ते?
हां हां हे आमच्या वडिलांच्या नावे आहे. एकोणीसशे सत्तरपासून हे घर आहे.
आणि पंचायतीमध्ये त्याचा सर्व रेकॉर्ड आहे, तसा पंचायतीने दाखला दिला आम्हाला.
तुम्ही इथे काय राहायचे का काय नेमका?
आता मी या कोरोनाच्या अगोदर दहा बारा वर्ष मी कॅन्टीन स्वतः चालवली कॅन्टीन.
इथे चालवली आहे का? आणि त्यापूर्वी बरं मी काय म्हणतो, पाटील साहेब काय बोलले की पूर्वी ही जमीन या जमिनीवर तुमचाच सातबारा वडिलांचं नाव होतं का?
हा, तर सातबाऱ्यावरती नोंद छप्पन ते अडसष्ट पर्यंत आहे.
हां,
सतत बारा वर्ष नोंद आहे आणि जवळजवळ सत्तर वर्षाचा प्रत्यक्ष ताबे कब्जा आहे.
म्हणजे मग त्या बारा वर्षाच्या नोंदीच्या नंतर जी नवीन नोंद आली ती कधी आली, त्याचा फेरफार वगैरे काय माहित नाही का तुम्हाला?
हां, ते म्हणजे असं झालं की जे मुलं वा जे हिस्से पडले ते एकोणसत्तरला त्यांच्या हिश्श्याला गेलं असं, त्याची जेव्हा फेरफार पडली तेव्हा त्यांना माहिती पडलं असं.
ओके ओके ओके
एकोणीस सत्तरला त्यांच्या हिश्श्याला गेलं म्हणजे सातबाराला अशी नोंद.
हो, फक्त सातबाऱ्याला.
हां
ते कशामुळे गेले काय ते लक्षात नाही का?
हां, त्याची ही आमच्या वडिलांचं नाव कसं कमी झालं कुठेही फेरफार उपलब्ध नाही.
बरं, तुम्ही ना तुम्ही या संदर्भात आता पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करणार ही गोष्ट मला कळली, परंतु याविषयी कायदेशीर लढा काय देतात का तुम्ही?
आणि आता बघा, त्यांनीच जे वादी आहेत ना आमचे या दाव्याचे, ज्यांचं सा नावानं सातबारा आहे, त्यांनी दोन हजार अकराला दावा उरण कोर्टामध्ये चालू आहे, दिवाणी कोर्टात.
कोणी टाकला जावं विरोधी पक्षाने?
हां, त्यांनी.
ओके, म्हणजे तुमच्या ताब्याच्या विरोधात. मग तिथे आता काय हे म्हणजे हे नाही बघा ना, हे बाजूला जे रोड दिसतंय ना, हे हे चिरनेर हायवे आहे म्हणूया आपण, जाम चिरनेर जाम जांभूळपाडा हायवे, आणि अतिशय मोक्याची जमीन आहे आणि ती सध्या त्यांच्याच ताब्यात आहे.
हां, बरोबर.
बरं, इथे जे पुनर्वसनाचा प्रश्न, विरार अलिबाग कॉरिडॉरमध्ये ही जमीन भूसंपादन या ठिकाणी होत आहे, शेतकऱ्यांचा सगळ्या शेतकऱ्यांना मोबदला मिळाला आहे का याबाबत की किंवा तुमच्या सरकारनाच नाही मिळाला?
नाही, आता जे काही लोकांना भाव पसंत नाही, काही गरजेप्रमाणे आता आहे ना, माझ्या माहितीप्रमाणे वीस टक्के लोकांनी पेमेंट उचलले आहेत.
हां,
काही तिथे एक संस्था निघाली आणि त्याच्यामार्फत ते मागणी त्यांची चालू आहे.
ओके, मग तुम्ही पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी
हां, आम्ही ती जसे फॉलो करतील तसे आम्ही त्यांच्या पाठीमागे.
पण ते आता लोकसभेला उभे आहेत त्याचं काय आता मग म्हणजे त्या तुमच्या तुमच्या पाठीशी जशी ते तशी तुमची जबाबदारी आहे का?
आम्ही तसे पाठ पाठीशीच आहोत ना, आम्ही पण पाठीशीच आहोत, कारण की तेच आमचे जर अ, गरिबांचे नेते तेच आहेत, मग आम्ही पाठीशी त्यांच्याच राहणार ना.
हा, बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांना देखील जाणीव की जर आपल्या पाठीशी राजाराम पाटील साहेब असतील एवढ्या व्यस्त शेड्यूलमध्ये तर त्यांच्या देखील सोबत आपण राहिलं पाहिजे. पण तुमचं तुमचं नाव काय? समोर आहे ना थोडंसं जरा.
संजय कृष्णा पाटील.
बरं, आता हे याच्यामध्ये जे चार कब्जेदार जे आहेत ते कोण कोण आहेत मला सांगा.
गोवर्धन गोवर्धन राजाराम पाटील, धनाजी राजाराम पाटील, भीमाबाई कृष्णा पाटील, संतोष कृष्णा पाटील,
इथे कोण सगळे हजर आहेत का कोण त्यातले?
सर्व.
बरं बरं, तुमचं नाव काय बोलले तुम्ही?
संजय कृष्णा पाटील.
ओके, तुमचं नाव?
माझं धनाजी राजाराम पाटील.
तुमचं नाव?
मी धनाजी राजारामांचा मुलगा.
बरं, इथे आहेत ना महिला देखील आहे, जरा येता का पुढे तुम्ही थोड्याशा? बरं या.
ताई या, ताई या.
बरं, आता इथे कॅन्टीन होती किंवा घर होतं असं, या तुमचं नाव, या तुम्ही पुढे पुढे पुढे.
पुढे या आई.
बरं, तुमचं नाव काय?
माझं भीमाबाई कृष्ण पाटील.
मग इथे काय कॅन्टीनवर कोण काय काय करायचं नेमकं?
कॅन्टीन चालू होती दहा वर्षे, पण ते करोनामध्ये कॅन्टीन बंद केली हो.
हां, इथे राहायची पण का मग मंडळी?
मी सहा वर्षे राहिलो इथे, सहा वर्षे सहा वर्षे राहिलो.
हां, दहा वर्ष इथे राहिले.
काकांनी कॅन्टीन आमच्या दहा वर्षे चालवली.
बोला काय काय?
काकांनी, जे काका आहेत त्यांनी एक दहा वर्षे कॅन्टीन इथे चालवली.
हां, पण काय महिला, नाव काय तुमचं?
जयश्री शेखर पाटील.
तुमचं काय मागणी काय तुमची आता?
सुगंधा संजय पाटील.
चला बरं.
मागणी काय आता जे म्हणजे आमचा जो ताबा कब्जा आहे तर आम्हाला त्याचा पोझिशन मिळाला पाहिजे, मोबदला पण मिळाला पाहिजे.
मोबदला मोबदला मिळाला पाहिजे.
कारण की आम्ही हा सत्तर वर्षापासून माझ्या वडिलांच्या वडिलांपासून या गोष्टी कसतात, मग त्याचा मोबदला आम्हालाच मिळाला पाहिजे ना. जर नाही मिळाला तर ही गोष्टीचं म्हणजे आमच्यावर अन्याय झाल्यासारखा होईल.
बरं पाटील साहेब, परत मी तुमच्याकडे येणार आहे. खरं म्हणजे ना मी परत एकदा त्याच विषयावर येईल की ही लोकसभा निवडणूक लढवण्याचं कारणच तुम्ही म्हणता की बाबा हे शेतकऱ्यांचे प्रश्न, ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या ठिकाणी लढा देत असताना मावळची लोकसभा आपण लढवत असताना या सगळ्या आजच्या चर्चेचा समारोप करत असताना नेमका काय सांगाल?
सगळ्यात मोठा प्रचार म्हणजे करोड रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड मोदी साहेबांनी घेतलेत धमक्या देऊन आणि त्या पैशाच्या जोरावर त्यांनी एक दहशत आणली निवडणुकीमध्ये. त्या मोदी साहेब सरकारला माझी विनंती आहे की कोरोना काळात जी मंदी देशात आली त्यामध्ये यांची कॅन्टीन बंद पडली. यांच्या कॅन्टीनचं वैशिष्ट्य आहे, दिल्लीमधले ड्रायव्हर दिल्लीमध्ये सांगायचे आगरी समाज का जो टेस्ट है मसाले का वो दिल्ली में पचास रुपये में खाना महाराष्ट्र में आम के पेड़ के नीचे किधर नहीं मिलता है, वो इनके खानावल में मिलता था. ऐसा दिल्लीपर्यंत जी गेली होती. कोरोनाच्या काळात कोरोनाच्या काळात सगळी जी मंदी आली त्याचा दुष्परिणाम म्हणून यांचा व्यवसाय गेला.
दिल्लीपर्यंत आवाज गेला होता.
तर ह्या कायद्यामध्ये त्र्याण्णव लाख प्रतिगुंठा मिळावा ही एकच मागणी नाही, तर तेराच्या कायद्यामध्ये अशी कॅन्टीन असेल किंवा गोठा असेल त्याचं व्यावसायिक पुनर्वसन व्हावं, पुन्हा ह्यांना नवीन हायवेच्या बाजूला हॉटेलची जागा मिळावी ही मागणी आहे. या सगळ्यांना प्रकल्पग्रस्त दाखले मिळावे. आता ही आमची मुलगी आहे, ही शिकून पुढे मोठी होईल, मग हिला या सरकारच्या याच्यामध्ये नोकरी मिळाली पाहिजे. हा तेराचा कायदा आहे. हे प्रकल्पग्रस्तांना हे अधिकारी सांगत नाहीत प्रांत की या मुलांचं भविष्य काय जमीन गेल्यानंतर, की ह्या पिढीला आता ही ही पिढी संपली, या पिढीचा आता काय आटोपला कारभार, पण ह्यांचं काय उगवत्या पिढीला नोकऱ्या भेटल्या पाहिजेत ही आपली मागणी आहे. व्यावसायिक पुनर्वसन झालं पाहिजे ही मागणी आहे. आणि जो हायवे होणार आहे, आता हे जे आमचे भाऊ आहेत हे जेसीबी मशीन ऑपरेटर आहेत, दोन तीन जेसीबी होते त्यांच्या, या कोरोनाच्या मंदीत जेसीबी मशीन गेले आमच्या. मग हे हायवे बनवू शकतात. जसे रामशेठ ठाकूर आणि जे एम म्हात्रे हे दोन आमचे राम आणि हनुमान आहेत रायगडचे, तसे नवीन राम आणि हनुमान आमचे आहेत. तर यांना सुद्धा कामं भेटली पाहिजे, पन्नास टक्के कामं विकास प्रकल्प भेटला पाहिजेत. या मागण्या आमच्या सरकारला आहेत. ही जमीन तुम्हाला अशीच देणार नाही आणि म्हणून या निवडणुकीमध्ये दोन हजार तेराचा कायदा सांगणारा खासदार आम्हाला हवा आहे. माझी विनंती आहे श्रीरंग बारणे यांना आणि वाघिरे साहेबांना की दोन हजार तेराच्या कायद्याचं भाषण शेवटचे दोन दिवस आहेत, पाच मिनिटं भाषण तुम्ही यावर करा, बरोबर करा, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. भाषण तर करा कमीत कमी आमच्यासाठी, आज अभ्यास करा, नेटवर कायदा आहे तो वाचा, तुम्ही संसदपटू आहात याची जाहिरात केली, पण तेराच्या कायद्यावरचं एखादं भाषण एखादा तुकडा सगळ्या इथल्या रायगडच्या प्रकल्पग्रस्तांना ऐकवा. कारण रायगड भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांची, दिबा पाटलांचे, दत्ता पाटलांचे, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते होते, दोन वेळा खासदार दिबा पाटील होते.
दोन हजार तेराचा कायद्याचा पाया दिबा पाटलांनी घातलाय, कारण असं आंदोलन महाराष्ट्रात कुठं झालं नाही. बाकीच्या ठिकाणी प्रकल्पग्रस्ताला भिकारी समजतात, पण दिबा पाटलांचा प्र प्रकल्पग्रस्त हा पाच हुतात्मे देणारा प्रकल्पग्रस्त आहे. चिरल्याचा माणूस यामध्ये गेल्या डेथ झालाय की नाही, चिरल्याच्या माणसाने एक भूमिपुत्र हा हुतात्मा झालेला आहे. त्यामुळे चिर्ले ही भूमी, चिरनेर ही भूमी दोन किलोमीटरवर चिरनेर आहे, ते क्रांतिकारकांचं गाव आहे आणि क्रांतिकारकांची भूमी, लढणाऱ्यांची भूमी आहे. खासदार व्हायचं आणि एसीमध्ये झोपायचं हा विषय इथे चालणार नाही. उन्हातान्हात संघर्ष करायची तयारी असेल त्यांनी खासदारकी लढावी. आणि म्हणून माझी जनतेला विनंती आहे की ठीक आहे, आम्हाला आमची जाहिरात करता येत नाही, ॲड करता येत नाही, पण पुन्हा एकदा सांगतो, चांगल्या गोष्टींची कीर्ती ही आपोआप पसरते. मग तो गटाराचा दुर्गंध असू दे वाईट किंवा चंदनाचा सुगंध असू दे, दोन्ही आपापल्या ठिकाणी जात असतात. आणि चांगल्या गोष्टीचा सुंग सुगंध वाऱ्याच्या उलट्या दिशेने जातो असं म्हणतात भगवान बुद्ध, की नैसर्गिक सुगंध येतात पण चांगल्या माणसाचा सुगंध घाटावरून इकडे येऊ शकतो किंवा कोकणातून घाटावर जाऊ शकतो. हे जे गुण आहेत हे प्रचारकांनी आणि मतदारांनी लक्षात घ्यावे आणि म्हणजे विवेकबुद्धीने विचार करून मतदान करावं. आम्ही रोज आंदोलन करणार आहोत. माझ्या जीवनाचा तो मार्ग आहे, मरेपर्यंत मला मरणसुद्धा रस्त्यावर यावं, लोकांशी लढताना यावं ही अपेक्षा व्यक्त करून मी लोकांना विनंती करतो, ह्या लोकांना न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. सगळ्या खासदारांनी हा विषय दिल्लीमध्ये घ्यावा. तेराचा कायद्याचा वापर मोदी सरकार करायला तयार नाही. ते हे जे आपले आहेत नितीन गडकरी रस्ते बनवतात सांगतात, रस्ते वेगात झाले पाहिजेत, मान्य आहे मला, रस्ते वेगात झाले पाहिजे, रस्त्यांचा विकास झाला पाहिजे, पण आमच्या प्रकल्पग्रस्तांना मारून देशाचा विकास आम्ही होऊ देणार नाही, हे रायगडच्या भूमिपुत्रांचं म्हणणं आहे.
तर या ठिकाणी आपण आज जांभूळपाडा या ठिकाणी आलो होतो. प्रचाराची धामधूम सुरू असताना देखील शेतकऱ्यांच्या सोबत राहण्यासाठीच मी ही निवडणूक लढवत आहे आणि आज देखील मी शेतकऱ्यांच्या सोबतच आहे. पुढे देखील भविष्यात देखील शेतकऱ्यांच्या सोबत राहूनच अगदी रस्त्यावर तर जरी मला मरण आलं तरी ते मी अगदी आनंदाने स्वीकारायला तयार आहे, अशीच भावना पाटील साहेबांनी व्यक्त केलेली आहे. या अशा लढाऊ नेत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा या ठिकाणी. बोला बोला.
मला या निमित्ताने दिबा पाटलांच्या नावाने घोषणा द्यायच्या आहेत. सगळ्यांनी दिबा पाटलांचं नाव मिळावं हे आमचं आंदोलन आहे, कारण दिबा पाटील इथल्या मुक्तीचा मंत्र आहे. बोला सगळ्यांनी, लोकनेते दिबा पाटलांचा, लोकनेते दिबा पाटलांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नारायण नगू पाटलांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा, लोकनेते दिबा पाटलांचा.
तर तुम्हाला ही सगळी मुलाखत ऐकल्यानंतर नक्की काय वाटतं, पाटील साहेबांच्या विषयी तुमचं काय मत आहे, याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता उरण जांभूळपाडा. धन्यवाद.
राजाराम पाटील साहेबांचा, राजाराम पाटील साहेबांचा.